ट्रोलर्स आम्हाला खालच्या पातळीवर जाऊन बदनाम करत होते. एक सामान्य कुटुंबातल्या असल्यामुळे ते सहन करू शकत नाही. प्रस्थापित कुटुंबातल्या अनेकांना ते होत असेल, पण ते आम्ही नाही सहन करू शकलो. हे सगळं षडयंत्र आहे, याच्यातून बाहेर निघायचंय मला. त्याच्यामुळे आज मी स्वतः इतर उमेदवारांना तसा त्रास होऊ नये, प्रस्थापितांना कुठेतरी सहन होत नाही. मी ज्यांच्या विरोधात निवडणूक लढत होते ते 10-10, 15-15 वर्षापासून तिथे राज्य करतायत, 20-20, 25-25 वर्षापासून त्या ठिकाणी राज्य करतायत, त्यांना हे खपूच शकत नाही.
भाजपकडून उमेदवारी अर्ज मिळाल्यानंतर देखील आता पूजा मोरेंना अर्ज मागं घेण्याची वेळ आलेली आहे. नेमकं त्यांच्यासोबत काय घडलेलं आहे? मागील बऱ्याच वेळापासून कार्यकर्त्यांसोबत त्या रडताना पाहायला मिळत आहेत. ताई, खरं तर आता तुम्ही उमेदवारी अर्ज मागे घेतलाय, नेमकं काय असं घडलं की तुम्हाला उमेदवारी अर्ज मागे घेण्याची वेळ आली?
मी माझी सविस्तर भूमिका मांडलेली आहे वरती पत्रकार परिषदेमध्ये, परंतु जे ट्रोलर्स आम्हाला खालच्या पातळीवर जाऊन बदनाम करत होते, एक सामान्य कुटुंबातल्या असल्यामुळे ते सहन करू शकत नाही. प्रस्थापित कुटुंबातल्या अनेकांना ते होत असेल, पण ते आम्ही नाही सहन करू शकलो आणि आपल्यामुळे बाकी उमेदवारांना धोका नको, त्रास नको, त्याच्यामुळे आम्ही ही माघार घेतली.
पण खरं तर तुम्हाला सांगतायत की भाजपला ट्रोल केलं किंवा देवेंद्र फडणवीसांवर आधी टीका केली, त्यामुळे तुम्हाला अर्ज मागे घ्यायला भाग पाडलं गेलं.
नाही, बिलकुल नाही. हा स्वतः मी निर्णय घेतलेला आहे. देवेंद्रजींवर मी कधीच खालच्या पातळीवर जाऊन टीका केली नाही. मराठा आरक्षणामधला कुणाच तरी एका मुलीचं दुसऱ्याच भाषण व्हायरल केलं जात आहे, ज्याच्यात ती म्हटली होती की फडणवीस साहेब, मी मराठा आरक्षण मागते, तुमची बायको मागत नाही. हे वाक्य माझ्या तोंडातलं नाहीये. मी पण त्यावेळेस भाषण केलं होतं, पण ह्या कुठल्या तरी दुसऱ्या मुलीचा व्हिडिओ दाखवून त्या ठिकाणी मला ट्रोल केलं गेलं खालच्या पातळीवर. आणि हे सगळं षडयंत्र आहे, याच्यातून बाहेर निघायचंय मला. त्याच्यामुळे आज मी स्वतः इतर उमेदवारांना तसा त्रास होऊ नये, त्याच्यामुळे मी माघार घेतली.
पहलगाम हल्ल्याच्या वेळी तुम्ही जे काही बोललेला होत्या, वक्तव्य केलेलं होतं आणि त्याच्यानंतरच तुम्हाला आता भाग पाडलं गेलं, अर्ज मागे गेला असं पण बोललं जात आहे.
पहलगामचा विषय हा खूप आधीचा आहे, मला वाटतं 8-9 महिन्यांच्या आधीचा आहे. त्याच्यानंतर मी भूमिका स्पष्ट केल्या होत्या की माझा जो व्हिडिओ व्हायरल झालाय तो अटॅक झाल्यानंतर लगेच झालेला आहे तो व्हिडिओ व्हायरल. पण त्याच्यानंतर त्याच दिवशी मी 2 तासांनी प्रतिक्रिया दिलेली की हा अटॅक फक्त आणि फक्त धर्म विचारूनच केलेला होता. पण माझी ती प्रतिक्रिया समाज माध्यमामध्ये त्यावेळेस आली नाही, कारण की ट्रोलर्सनी मोठ्या मोठ्या पक्षांमध्ये त्यावेळेस जुंपलेली होती, जातीवादी वातावरण निर्माण झालं होतं आणि त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने तो व्हिडिओ व्हायरल केला. माझ्या दुसऱ्या व्हिडिओकडे कुणीच लक्ष दिलं नाही. त्यावेळेस मी मीडियाच्या सगळ्या चॅनलवर, सगळ्या प्लॅटफॉर्मवर उपलब्ध होते रात्री बाईट करण्यासाठी, पण ते कुणीच पाहिलं नाही आणि त्याच्यामुळे एक वेगळा समज माझ्याविषयी निर्माण करण्यात आला आणि तोच आज उकरून माझी उमेदवारी, कारण की सामान्य घरचे मुलं ज्यावेळेस उमेदवारी मिळतात आणि भारतीय जनता पार्टीतल्या एक नंबरच्या पक्षाची उमेदवारी मिळतात, हे प्रस्थापितांना कुठेतरी सहन होत नाही. मी ज्यांच्या विरोधात निवडणूक लढत होते ते 10-10, 15-15 वर्षापासून तिथे राज्य करतायत, 20-20, 25-25 वर्षापासून त्या ठिकाणी राज्य करतात, त्यांना हे खपूच शकत नाही. परंतु ठीक आहे, मी याच्यातून लढणारी मुलगी आहे, मी याच्यातून बाहेर पडेल, मी संघर्ष करेल, हिंदुत्वासाठी लढेल आणि मी पुन्हा स्वतःला सिद्ध करेल आणि पुन्हा वाघिणीसारखी येऊन तिथं निवडून येईल.
प्रस्थापितांचा तुम्ही उल्लेख करताय, कोण हे प्रस्थापित आहेत? तुम्ही थेट नाव घेऊन बोलणार का? कारण असं देखील बोललं जातं की भाजपच्या अंतर्गत गटबाजीमुळेच ही वेळ आली आहे.
नाही, प्रस्थापित हा एक विचार आहे. मला वाटतं त्याला चेहरा मोहरा नाहीये. त्या त्या भागामध्ये प्रत्येक ठिकाणी चेहरा मोहरा हा बदलत जातो. आणि मला असं वाटतं म्हणजे नाव घेण्यापेक्षा प्रभाग क्रमांक 1 आणि 2 मध्ये ज्यांनी ज्यांनी षडयंत्र केलं आणि मला वाटतं हे षडयंत्र करत असताना जे जे लोक सामान्य त्यांना पाठबळ देतात ना, मला ते सुद्धा प्रस्थापितच वाटतं.
ताई, आता खरं तर तुमच्याकडे पद नसेल, तुम्ही नगरसेविका होणार नाही असं देखील आता स्पष्ट झालेलं आहे. मग आता तुम्ही समाज कल्याणासाठी काय करणार, काय तुमची भूमिका असेल पुढची?
पूर्वी काही माझ्याकडे पदच नव्हतं, मी काम करणारी पोरगी आहे, मी घरात बसणार नाही. धनाभाऊंसोबत लग्न झालं त्यावेळेस मी एकच अट टाकली होती की मी घरी बसणार नाही आणि घरी न बसणाऱ्या माणसाला काही पदाची गरज नसते. पद असलं असतं तर मला जास्त ताकदीने काम करता आलं असतं, पण पद नसताना सुद्धा मी बाहेर बसेल. असंख्य लोक आहेत, विधवा महिला आहेत, बचत गटाच्या महिला आहेत, कामाची गरज आहे त्यांना, निराधार लोक आहेत, लहान मुलं आहेत, त्यांच्यासाठी काम करणार मी.
खरं तर जेव्हा पूजा मोरेंनी अर्ज मागे घेतला त्याच्यानंतर या सगळ्या ज्या महिला आहेत त्या देखील खूप भावूक झालेल्या होत्या, रडताना पाहायला मिळत होत्या. आपण बघतोय अजून देखील या ताईंच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत. ताई, काय सांगशील, खरं तर आज या सगळ्या गोष्टीमध्ये ताईंचा बळी गेला असं तुला वाटतंय का, काय सांगशील?
नाही, मला नाही वाटत. मला असं वाटतंय ताईंनी जो निर्णय घेतला असेल तो योग्यच असेल. आम्हाला एवढं राजकारण नाही सांगता येणार, पण ते त्यांनी जो निर्णय घेतला तो योग्यच असेल. आणि मला एवढी गॅरंटी आहे की त्या आता उमेदवार असो नसो, त्या प्रभाग क्रमांक 1 आणि 2 साठी खूप काम करत राहणार आणि त्यांनी आतापर्यंत केले, अजूनही करत राहणार. आम्ही त्यांच्या पाठीशी नेहमी उभे राहणार.
या पण आजी आपण बघतोय अजूनही डोळे पाणावलेले दिसत आहेत. आजी, काय सांगाल, ताईंना अर्ज मागे घ्यायची वेळ आली आहे, काय तुम्ही सांगणार ताईंना?
काय नाही, जनतेसाठी जे गोरगरिबांसाठी काम करत होते, मला तर असं वाटतं की गोरगरिबांसाठी काम करणाऱ्या माणसांवर असेच नेहमी लोक काही ना काही अन्याय करतात, काही आरोप करतात, ते खूप चुकीचं आहे. जे माणूस व्यवस्थित निष्ठेनं काम करतं, गरिबाची हाक ऐकतं किंवा त्याच्यापर्यंत जातं, त्या व्यक्तींना असंच मोठे मोठे लोक दाबून ठेवतात.
बघतोय कशा पद्धतीने हे सगळे कार्यकर्ते भावूक झाले. ही ताई रडताना दिसते आपल्याला, खरं तर तिला अश्रू अनावर झालेले दिसत आहेत. ताई, काय सांगशील? खूप भावूक झालेली आहे ती. खरं तर उमेदवारी अर्ज मागे घेतलाय पूजा मोरेंनी. सगळ्यांनाच, सगळ्या कार्यकर्त्यांना आता डोळे अश्रू जे आहेत ते अनावर झाले, सगळ्यांचे डोळे पाणावलेले दिसत आहे. ताई, पूजा ताईंनी आता अर्ज मागे घेतलाय, काय तुझी भूमिका आहे, ताईंना काय सांगशील?
ताईंनी जो निर्णय घेतला तो योग्यच आहे. ताई आतापर्यंत खूप छान काम करत आल्यात, याच्या पुढेही करतील अशी गॅरंटी आहे आम्हाला. समाजकारण करणं त्यांना म्हणजे त्यांच्या आतमधूनच आहे. त्यांच्यासोबत राहून आम्हीही खूप काही शिकायला भेटतंय.
पण काय वाटतंय तुला, कोण ताईंच्या विरोधात षडयंत्र करते जेणेकरून हे सगळं त्यांना आता भोगावं लागतं?
एवढं राजकारणातलं मला एवढं काही समजत नाही, त्यामुळे मला एवढं माहित नाही.
हे सगळेच कार्यकर्ते आता भावूक झालेले पाहायला मिळत आहेत. खरं तर भाजपकडून तिकीट देखील पूजा मोरेंना मिळालेलं होतं, मात्र त्यांचे काही जुने व्हिडिओ जे आहेत ते भाजपवरती टीका करतानाचे आणि फडणवीसांवरती टीका करतानाचे व्हायरल केले गेले आणि या सगळ्या घडामोडीतूनच त्यांना आता उमेदवारी अर्ज मागे घ्यावा लागला, कारण सोशल मीडियावरती त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये ट्रोल केलं गेलं आणि अखेर त्यांनी हा निर्णय घेतला आणि या सगळ्या निर्णयानंतर हे सगळे कार्यकर्त्यांनी स्वतः पूजा मोरे देखील भावूक झालेल्या पाहायला मिळाल्या. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.